आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा कोण आहे? हा मालक आहे का या याचा? सरकारचा कोण लागतो तो? जावई लागतो का? चुकून झाला असेल, दुसऱ्या प्रकरणात चुकून झालं, नऊ नऊ प्रकरणामध्ये तो माजलेला अधिकारी तो तात्काळ बडतर्फ झालाच पाहिजे आपल्या नियमानुसार. तरी आपला खरं तर आम्ही तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करतोय. आपण एक चांगलं पाऊल उचललेलं आहे की अशा पद्धतीचा भ्रष्टाचार किंवा अशा पद्धतीची अनियमितता आम्ही सहन करणार नाही. आम्ही तीच मदत करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही आमच्या घरचं काय सांगतोय, आपण तुमच्या उत्तरातच असं सांगितलेलं आहे, आम्ही एस ओ पी आहे. जेव्हा पहिल्या प्रश्नात विचारला एस ओ पी आहे तर तुम्ही सांगितलं आहे आणि ती आहेच. आपण हेही मान्य करता एस ओ पी त्यांनी पाळलेली नाही. आपण हेही मान्य करता एका प्रकरणात नव्हे नऊ नऊ प्रकरणात. हा कोण आहे? हा मालक आहे का ह्या याचा? सरकारचा कोण लागतो तो? जावई लागतो का? कशा पद्धतीनं तो वागतोय? इतकी इतका माज जर त्या माणसाला आहे आणि प्राथमिक चौकशीत तो आढळलाय दोषी, प्राथमिक चौकशीमध्ये सगळे हे दोष तुम्हाला समोर आहेत, मग अधिक याची चौकशी जी डिपार्टमेंटल आपण चौकशी म्हणतोय याच्यातनं आणखीन काय त्याची गरजच नाही, कारण सुस्पष्ट दिसतंय. म्हणून माझी आपल्याला माझा तो पॉइंटेड आणि स्पेसिफिक प्रश्न असा राहील, आपल्या प्राथमिक चौकशीमध्ये तो जो दोषी सापडलेला आहे त्याने पूर्ण सरकारला आज त्याने गृहीत धरून चाललेला आहे. एका प्रकरणात चुकून झालं असेल, दुसऱ्या प्रकरणात चुकून झालं, नऊ नऊ प्रकरणामध्ये तो माजलेला अधिकारी तो तात्काळ बडतर्फ झालाच पाहिजे आपल्या नियमानुसार. मी काही नियमाचं बाहेरचं बोलतच नाही आणि म्हणून आपण त्या अधिकाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करणार का?